आपल्या भारतीय धर्मामध्ये अक्षय तृतीयेला विशेष मानले जाते. दरवर्षी वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया येते. धार्मिक आणि पौराणिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न, मंगळ कार्य, गृहप्रवेश करणे आणि मुंडन यासह सर्व प्रकारची शुभ कार्ये कोणत्याही शुभ मुहूर्ताशिवाय करता येतात. शिवाय अक्षय तृतीयेपासून सतयुग आणि त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. या दिवशी द्वापर युगाचा अंत झाला. त्यानंतर अक्षय तृतीयेपासून कलियुगाला सुरुवात झाली. अक्षय तृतीयेला युगादी तिथी असेही म्हणतात. असे म्हटले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करतात. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी करण्यामागील कारण आणि धार्मिक श्रद्धा जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला प्रत्येकजण आपापल्या क्षमतेनुसार सोने चांदी खरेदी करतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने घरात धनसंपत्ती राहते आणि सुख समृद्धी येते. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही असेही म्हटले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. अक्षय तृतीयेला सोने खरेदी केल्याने धन, कीर्ती, वैभव आणि कीर्ती वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीसोबत भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान कुबेर यांना खजिना मिळाला होता असे म्हटले जाते. अक्षय तृतीया हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ क्षय किंवा नाश नाही. ज्या गोष्टी कधीच संपत नाहीत की जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी खूप दिवसांपासून शुभ मुहूर्ताची वाट पाहत असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही ते शुभ कार्य करू शकता. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते आणि असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि वैभवही प्राप्त होते. मंडळी, संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहेत. जीवांचे देह आणि त्यांनी केलेले कार्यांचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावर नष्ट होतात. यात नश्वर जगात काहीही स्थायी नाही. परंतु आमच्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो जेव्हा आम्ही केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस आहे अक्षय तृतीया. आपल्या शास्त्रांमधून असे अनेक धनदायक प्रयोग आहेत जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाचा अभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायांबद्दल माहिती देत आहोत ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत. मंडळी, अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. तसेच अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे.
अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ स्वर्णताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. अक्षय तृतीयेला 11 गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवावे. तसेच दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयेलाही लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि घर धनधान्याने भरून जाते. अशा स्थितीत लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयेला गुलाबी फुले अर्पण करा. याशिवाय नवीन स्फटिकांची माळ अर्पण करावी. नवीन जपमाळ उपलब्ध नसेल तर जुनी स्फटिक जपमाळ गंगेच्या पाण्यात धुवून अर्पण करू शकता. असे केल्याने तुम्हाला जीवनात संपत्ती आणि समृद्धी मिळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूंची खरेदी शुभ मानली जाते. यामुळे आशीर्वाद मिळतात. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी सोन्या चांदीने बनवलेल्या लक्ष्मीच्या चरण पादुका आणा आणि घरात ठेवा आणि नियमित पूजा करावी. यामुळे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले राहते, कारण जिथे लक्ष्मीचे पाय पडतात तिथे कधीही पैशांची कमतरता भासत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. याशिवाय या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाची प्रतिष्ठापना केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 पैसे नंतर एका स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवा. यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता असते. अक्षय तृतीयेला दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान करणारा सूर्य जगाला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार काहीतरी दान करावे. मंडळी, अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. या दिवशी लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेच्या पहिल्या उपायात तुम्ही हळद तांदूळाचा हा उपाय करू शकता. हा उपाय करताना एका वाटीत हळद आणि मोहरीचे तेल घ्या, दुसऱ्या वाटीत तांदूळ घ्या आणि हे लक्ष्मी मातेच्या पूजेत ठेवा. नंतर मनोभावे प्रार्थना करा आणि आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला या हळदीने स्वस्तिक काढा आणि मधोमध तांदूळ ठेवा. रात्रभर हे स्वस्तिक आणि तांदूळ असेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा नदीत वाहून द्या. या उपायाने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभतो, सोबतच उद्योग व्यवसायात भरभराट होते आणि हाती पैसा टिकून राहतो. अक्षय तृतीयेला कवड्यांचा उपाय केल्यास तो अधिक फलदायी मानला जातो. यासाठी सोपा उपाय असा की 11 कवड्या घ्या आणि त्या लाल वस्त्रात बांधा आणि त्या पूजेच्या स्थानी ठेवून द्याव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यस्नान करून त्या कवड्या आपण जिथे धनधान्य आदी ठेवतो त्या स्थानी ठेवावे. यामुळे धनधान्यात बरकत होते, आर्थिक मंदी संपते आणि लक्ष्मीच्या कृपेने धनवृद्धी होते. आणखीन एक उपाय म्हणजे हा आई वडिलांसाठी आहे, ज्यांना आर्थिक अडचणीसोबतच मुलीच्या विवाहाची चिंता आहे. या दिवशी आपल्या आजूबाजूला ज्या लग्न समारंभात जाल तिथे जिचं लग्न आहे त्या कन्येला दान स्वरूप काहीतरी द्या. असे केल्याने तुमच्या मुलीच्या विवाहात येणाऱ्या अडचणी अडथळ्यांवर मात होईल.
आणि तुम्हाला येणाऱ्या आर्थिक अडचणीही दूर होतील. अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे विशेष महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी या दिवशी दान करण्याचे अक्षय महत्त्व आहे. पितरांच्या निमित्त या दिवशी घागर, पंखा, चप्पल, छत्री, काकडी, डांगर यांचे दान करण्याचे खास महत्त्व आहे. या दिवशी ब्राह्मणास फळे, साखर, तूप दान केल्याने देखील शुभ फळ प्राप्ती होते. हा उपाय केल्याने विष्णुदेवांसोबत लक्ष्मी मातेचीही कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते.